आपण बघत आहात ए के पी न्यूज मराठी आपला आवाज आपली ताकद कर। सबस्क्राईब करा शेअर करा लाइक करा ए पी न्यूज मराठी नाशिकच्या अंबड औद्योगिक वसाहतीत तीन कंपनी मालकांच्या डोळ्यात दोड़ धूळ फेकून स्क्रॅपच्या मटेरियलमध्ये हेराफेरी करण्यात आली मटेरियलचे वजन करताना खोट्या वजन पावत्या तयार करून करोडो रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत सहा संशयितांना अटक केली असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली अभिषेक शर्मा जितेंद्र हिराराम मिश्रा गोपाल सुरेश राणे रवींद्र वर्मा ज्ञानेश्वर बाघेल राम लखन सिंग या सहा जणांना पोलिसांनी अटक केली याबाबतचा या पुढील तपास पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पू उपनिरीक्षक संदीप पवार करीत आहेत अंबड तसेच औद्योग आउदो, सातपूर औद्योगिक वसाहतीत बहुतांशी वजन काट्यांचे मूळ मालक दुसरे असून हे सर्व वजन काटे करायला चालवायला दिल्यामुळे पोलिसांना मूळ मालकापर्यंत जाण्यासाठी अनेक अडचणी निर्माण होत असल्यामुळे पोलिसांचे दृष्टीने तपास चक्रे सुरू आहेत त्यामुळे मोठे मासे लवकरच पोलिसांच्या गळाला लागण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे आंबोड औद्योगिक वसाहतीतील प्लॉट क्रमांक बी अठ्ठेचाळीस व प्लॉट क्रमांक जी एक्याऐंशी येथे इलेक्ट्रोफेब इनोव्हेशन इंडिया प्रायव्हेट लिमिटेड तसेच इतर दोन अशा तीन कंपन्या का आहेत या तिन्ही कंपन्यांमध्ये मोठ्या प्रमाणात कंपनी काम करत स्क्रॅप मटेरियलचे शिल्लक राहते दिनांक अठरा सात चोवीस रोजी आंबड येथील कंपनी आहे इलेक्ट्रो फॅब इनोव्हेशन या कंपनीचे मालक आहेत प्रशांत अरुण संघई यांनी अशी आपल्याकडे तक्रार दाखल केली होती की त्यांच्या कंपनीमधून जो स्क्रॅपचा माल ते विकतात त्याचं वजन काट्यावर जे वजन होतं ते वजन प्रत्यक्षात मालापेक्षा कमी वजनाच्या पावत्या दिल्या जातात आणि त्यामुळे त्यांची फसवणूक होते अशा प्रकारची तक्रार त्यांनी दिली होती आपण तात्काळ त्यात गुन्हा दाखल केला आणि त्याच्यामध्ये इलेक्ट्रो फॅब इनोव्हेशन या कंपनीकडून भंगार गोळा करणारे किंवा भंगार माल खरेदी करणारे अभिषेक शर्मा यांना या प्रकरणी अटक करण्यात आली आहे या तपासादरम्यान असं निष्पन्न झालंय की ज्या वेब्रिजवर या भंगारच्या गाड्यांचं वजन होत होतं तिथे प्रत्यक्षात जे वजन होत होत त्यापेक्षा कमी वजनाच्या पावत्या दिल्या जात होत्या आणि त्याद्वारे या फिर्यादी संघय यांची फसवणूक होत होती म्हणून ते तिन्ही वजन काट्यामधले जे ऑपरेटर्स आहेत त्यांना सुद्धा या कामी अटक करण्यात आले आहे तसेच इलेक्ट्रो फॅब कंपनीतील या गुन्ह्यामध्ये सामील जे दोन कर्मचारी होते जितेंद्र मिश्रा आणि गोपाल राणे यांना सुद्धा यामध्ये अटक करण्यात आले आहे हा तपास या मडिसी चुंचाळी येथील पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार हे करत आहेत अजून प्रकरण तपासावर आहे अद्याप पर्यंत सहा जणांना यामध्ये अटक झाली आहे त्यांची पी सी आर घेण्यात आले आहे अजूनही या, या प्रकरणी जे काही वेब्रिज होते त्यातील जे, जे मशीन्स होते जप्त ते जप्त या प्रकरणी आपण केलेले आहेत आतापर्यंत आपण तीन वजन काट्यांची यामध्ये सगळे तपासणी केली आहे आणि त्या वजन काट्याचे जे मशीन्स आहेत ते आपण सील केले आहेत ते आता एक्सपर्टच्या सहाय्याने त्यातील डेटा आपण काढणार आहोत तो डेटा काढल्यानंतर निश्चित होईल की नक्की या फसवणुकीचं जे प्रमाण आहे ते किती आहे त्या नाहीये जे व्हेकल्स येतात त्यांचं ते वजन होत होतं आता किती व्हेकल्स यायचे आणि किती व्हेकल्स त्यांनी तसे त्या वे ब्रिज वर त्याची वजनाची तपासणी केली आहे त्यावरून यातील फसवणूक किती झाली आहे याचा क्वांटम नंतर निश्चित होईल ए न्यूज चीफ अनवर खान पठान नासिक